तर आत्ता दुपारच्या वाजल्यात बघा आणि चॅनलला अजून पण मी ब्लॉग टाकला नाही. आज आहे बघा रक्षाबंधन. तर मी आज कोणालाच राखी बांधली नाही, कोणालाच नाही म्हणजे कोणालाच नाही सकाळपासून. आता दुपारच्या 2 वाजून गेल्या. पप्पाला कसे बांधणार बाळा मी राखी ग? तू पण बांधली नाही दादाला. आता पिहू कृष्णाला राखी बांधणार आहे बघा. तर आम्ही थोडं बाहेर आलोय, त्याच्यामुळे म्हणलं आता गाडीतच बसून ब्लॉग बनवा. तर एका ठिकाणी उद्घाटन होतं, तिथं आम्हाला बोलवलं होतं दोघांना. तर आम्ही तिथनं जाऊन आलोय आता आणि ह्यांनी गेल्यात बाहेर, ह्यांचं काहीतरी काम आहे तिथं त्याच्यामुळं. आणि बघा ताईकडं जातो राखी ती बांधायला. तर ह्यावेळेस ह्यांनी पण गेले नाहीत राखी बांधायला. तर सगळ्या बहिणी आपापल्या घरी जातात भावाकडं, भावाला राखी ती बांधतात. आज रक्षाबंधन. तर मी म्हणजे मी असं मला म्हणायचं आहे, मला सक्का भाऊ नाही बघा. मी आवर्जून जाऊ शकत पण नाही, मला भाऊ आहे म्हणून. आणि मला जायचे माझ्या भावाला राखी ती बांधायची आणि असा मानलेला पण भाऊ नाही. तर असं वाटतं माझा पण भाऊ असता तर मी पण गेली असती माहेरी, माझ्या भावाकडे गेली असती. भावाने मला म्हणजे मी असं असं मागवू शकत नाही मी गिफ्ट माझ्या भावाला, मला भाऊच नाही ना, त्याच्यामुळं. आज मी सकाळपासून कोणालाच राखी बांधली नाही बघा आणि बांधलेला पण भाऊ नाहीये. असतं म्हणजे असं दिवाळी आली, रक्षाबंधन आली की असं एकाएकीत काय वाटतं काय माहिती, एकदम मन असं उदास होतं आणि असं मी म्हणजे एक एक टाइम रडते, व्हिडिओ अजिबात बनवत नाही. माझा पण भाऊ असता तर मी त्याला आवर्जून मागितलं असतं, हा दादा मला ही पाहिजे, साडी पाहिजे किंवा ड्रेस पाहिजे मला, काही तर मला पाहिजे म्हणून मी त्याला म्हणले असते. माझा भाऊ असता तर आज. मला भाऊ पण नाही, बहीण पण नाही. बोलायचं म्हणलं तरी माझं असं मन भरून येते. असं मानलेलं भाऊ तर लय आहेत, पण मी अशी आवर्जून मागू शकत नाही हा मला हीच पाहिजे म्हणून. तर ह्यांनी पण गेले नाहीत बघा ताईंकडं. भाऊंना तर बांधतेच मी राखी जिंतीच्या, दरवर्षी भाऊंना जिंतीला राखी बांधायला जातो. पण तिथं पण ती दादा वारले ना, रेवणा दादा, त्यांचं म्हणजे काय आता मला एवढं सांगता यायचं नाही बघा, ताईंच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल आणि भाऊंनी पण. पण ती दादा जे होता ना ते लय भारी होतं, मला पण फोनवर ती बोलत होतं.
तर म्हणलं थोडासा व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत पण बोलावं. आणि त्याच्यामुळेच बघा, आणि ताई पण इकडं आल्या नाहीत, ती वारल्यामुळं, आणि ह्यांनी पण गेलं नाही जिंत्याला, त्याच्यामुळं असं हे झालंय. आणि पिहूनी पण आणखीन कृष्णाला राखी बांधली नाही, तर पिहूला पण म्हटलं दादाला राखी बांध, तर कृष्ण गेलाय खालच्या घरी. राधा राखी बांधती कृष्णाला. आली होती मग अशी राधा, काकी काय करती म्हणून. नको ग सोना माझा. आणि काल बघा निलेश दादांना मी राखी बांधली, का तर जाणं व्हायचं नाही म्हणून परत तिकडं आम्ही उद्घाटनासाठी गेलतो एका ठिकाणी. तुम्ही ते पण ब्लॉग बघितलाच असेल. गाडीत बसले आणि गरम होतंय जास्त गाडीत बसल्यामुळं. आणि तिथलं उद्घाटन झालं बघा. आणि आम्हाला उशीर झाला होता लय, 4 वाजता होता जसं ती 5 वाजता झाला आणि लय उशीर झाला, त्याच्यामुळे आम्ही तिथंच थांबलो. तिथं थांबले तरी दुसऱ्या दिवशी 3 वाजले आम्हाला निघायला. थांबून सकट तिथं रात्री फार 3 वाजता निघालो. मग 7 वाजेपर्यंत घरी आलो बघा. तिथं पण रील्स काढल्या. पूनम ताई, पूजा ताईंची ती गाडी घेतली सगळ्यांची. आणि त्या दादांना पण राखी बांधली, निलेश दादांना पण राखी बांधली. राखी बांधून आलो, तिथला कार्यक्रम इथे आम्ही आवरला. पण आज राखीचा मान असतो बघा, आणि मी आणखीन राखी कोणालाच बांधली नाही. ती मला म्हणती पप्पाला बांधतो. मी पप्पाला कसं बांधणार ग? तू बांधा पप्पांना. आमची पिहू बांधणार आहे बघा आता राखी ह्यांना. तर रील्स ती काढल्या काल, पाऊस येते, सगळं भारी होतं. पण मी काल ब्लॉग बनवला नाही बघा, का तर माझ्या मोबाईलला चार्जिंग पण नव्हती. मग 7 वाजता आल्यानंतर मी 2 भाकरी केल्या, जेवण ही ती केलं, झोपली. परत सकाळी 8 वाजताच उठले आज. आत्या म्हणत होत्या उठ लवकर पूजा, मग उठले, आवरली घरातली सगळी कामं आता. आणि इथं एका ठिकाणी उद्घाटन बोलवलं होतं, तिथलं पण झालं. आणि आता ह्यांचं काहीतरी कार्यक्रम आहे, त्या काय कार्यक्रम नाही म्हणजे काहीतरी काम आहे, तिकडे गेल्यात. तर आज सगळी बघा राखी बांधायला जातात, म्हणजे कालच्यापासूनच जातात भावाकडं. मी आपली बसली इथं एका जाग्यावर, एक नाही दोन नाही काय नाही. पडचिन बाळा दमाने. Bye bye. आज माझा पण भाऊ असता तर मी भावाला पण सांगितलं असतं, मला दादा मला साडी पाहिजे रक्षाबंधनला, दादा मला म्हणजे असं बहिणीला वेगवेगळं काय नो बाय नो भाऊ गिफ्ट करतो बघा. तसं मी पण सांगितलं असतं जी मला आवडतं ती मी घ्यायला त्याला. पण आता भाऊच नाही तर मी सांगणार कोणाला ना, अशी गोष्ट झाली. आणि आली बघा आपली घरात बसण्यापेक्षा मग ह्यांनी म्हणलं माझ्यासोबत चल, तर मी ह्यांच्यासोबत आले.
राहू दे किती पिहू. आणि पिहू पण आली. आत्या आहेत फक्त ते एकट्याच घरी. कृष्ण पण गेलाय तिकडं. काल आईचा फोन आलता मी येते म्हणून, ती ती काय माहिती. आपली बसली, म्हटलं गप्पा मारावं तुमच्यासोबत. तर तुम्ही पण राख्या बांधल्या असतील तुमच्या भावाला, भावाच्या घरी गेला असत्या रक्षाबंधन आहे म्हणून. अगोदर कोण कोण जातं, कोण कोण आज जातं रक्षाबंधन दिवशी. मला असं बोलायचं म्हणलं ना माझं असं मन भरून येतं का काय माहिती. असं वाटतं माझं पण घरचं सगळं चांगलं असतं, मला बहीण असती, मला भाऊ असता, तर आवर्जून गेलं असतं बघा माहेराला, भावाकडं माझ्या ह्यांनी पण आयलं असतं. मी इकडीच आहे, मला भाऊ पण नाही बहीण पण नाही, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आणि मी किती गरिबीतनं आले ती पण तुम्हाला माहिती. माझी स्टोरी ह्यांनी सांगितलीच आहे तुम्हाला सगळ्यांना. हाय सगळं ती नवऱ्याच्या हिकडलंच. तर असू द्या, बांधा आपापल्या भावांना राखी. काय तुम्हाला गिफ्ट पाहिजे असेल ती घ्या भावाकडनं, किंवा भाऊजी प्रेमाने देईन ती घ्या गिफ्ट. तर आमची पिहू म्हणती कॅडबरी पाहिजे मला कृष्णाकडनं, आहे का नाही पिहू? पिवड्या कॅडबरी पाहिजे ना दादाकडनं? कृष्णाला पिहूला आहे बघा भाऊ आपला, आहे का नाही पिवडे? कृष्णा माझ्या पिहूची सगळी हाऊस पूर्ण करणार. हाय पिहू, दादा सगळं तुला, तू जी काय मागशील ना ती दादा तुला देणार. हा बर का, मोठा झाले आता, छोटा आहे दादा बर का सोना. माझे पिहूचे लय लाड करायचं असं, म्हणजे लेकरांना जी आपलं हाल झालेत ना ती लेकरांचं होऊ द्यायचं नाही, लेकरांना जी पाहिजे ती सगळं द्यायचं. पिहूला तर सगळं हे करणार. पिहू तर लय लाडकी पप्पांची, माझी, दोन्ही पण लेकरं लाडाची तशी. तर चला मी इथंच ब्लॉगला एंड करते, तर जास्तच मोठा होतोय आपला ब्लॉग. तर चला बाय सगळ्यांना, आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.